पोशाख दी क्लथिंग हब, मोंढा, सेलू. संपूर्ण परिवाराच्या वस्त्र खरेदीचे समाधान. सेलू शहरातील गायत्रीनगर तर सेलू तालुक्यातील चिकलठाणा जिल्हा परिषद शाळा परिसरात दारूची अवैध विक्री प्रकरणी पोलिसांनी एका चाळीस वर्षीय महिलेसह पंचेचाळीस वर्षीय इसमास तेरा एप्रिल रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दारू विक्री प्रकरणाच्या वेगवेगळ्या दोन घटनेत पोलिसांनी गायत्रीनगर येथे एका महिलेकडून दोन हजार पाचशे वीस रुपयाची देशी दारू तर चिकलठाणा येथील इसमाकडून तीन हजार सातशे दहा रुपयाची देशी दारू असा सहा हजार दोनशे तीस रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू शहरातील गायत्रीनगर येथील महादेव मंदिराच्या समोर सार्वजनिक रस्त्यावर विनापरवाना बेकायदेशीररित्या देशी दारूच्या बॉटल एका चाळीस वर्षीय महिलेजवळ मिळून आल्याप्रकरणी पोलिसांनी पकडले असून दोन हजार पाचशे वीस रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सहाय्यक पोलीस निरीक्षक भाग्यश्री पुरी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कलम पासष्ट ई अन्वये सविता विठ्ठल मोगल, वय चाळीस वर्ष, राहणार गायत्रीनगर यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. दुसऱ्या घटनेत चिकलठाणा येथील जिल्हा परिषद शाळा परिसरात देशी दारू ताब्यात बाळगल्याप्रकरणी पंचेचाळीस वर्षीय इसमास पकडले असून तीन हजार सातशे दहा रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. पोलीस शिपाई लहू राठोड यांनी दिलेल्या फिर्यादीवरून ज्ञानोबा सीताराम बुधवंत, वय पंचेचाळीस वर्ष, राहणार चिकलठाणा यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली वालूर दूरक्षेत्र पोलीस चौकीचे पोलीस हवालदार अशोक हिंगे पुढील तपास करत आहेत. नारायणी मॅचिंग सेंटर, महात्मा गांधी पुतळ्यासमोर, मोंढा, सेलू.